नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचं व्हिडिओ थोडं वेगळं स्पेशल हा. आज रात्री काल संध्याकाळपासूनच पाऊस एवढं सुरू झालो, कंटिन्यू हा पाऊस, काय जात नाही हा. आणि आज मी तुमका दाखवतोय आमच्या छपरावरना, म्हणजे टेरेसवरना, स्लॅबवरना कोपऱ्यात पाणी किती येतं बघा, दिसतंय कसं लांबचं इथून. कोपऱ्यात मासे पण चढले असतले, पण पावसात तुमका दिसत नाही ते, कारण ते आत्ता चढणीचे मासे पाण्याच्या वरच्या लेवलमध्ये चढल्यामुळे लाटा दिसतात. आणि एकदा त्यांचे डोळे निवळले की ते पाण्याच्या खालना जमिनीबरोबर चलतात, मग त्याची लाटा दिसत नाही, त्याच्यामुळे ती दिसायची नाही. पण तरीही पाऊस जर कमी झालो तर मी खाली फिराक गेल्यानंतर बघूया आपणाक दिसतात काय, मग मी तुमका दाखवीन पकडलंय तर. आज खरं म्हणजे आमका बेलाच्या वाडीत छपराचं काम चालू आहे माझा, दांडे लावून झाले, तिथे जायचा होता, पण पाऊस एवढं लागता आज काय जाऊ शकत नाही, कारण भिजल्यानंतर या पहिल्या पावसात थंड हा, जरा वारा विरा लागता, त्रास होऊ शकता तुमका, ताप येऊ शकता वगैरे. मग प्रॉब्लेम कशाक, आता शेतीचं काम पण आमका करूचा असा. मित्रांनो, आजचं माझं व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट्स करा, शेअर करा आणि आवडलो तर सबस्क्राईब करा.